वाळू उपसा करणाऱ्या दोन बोटी नष्ट, वाळू माफियांना महसूलचा दणका. ठाणे मुंब्रा खाडी परिसरात वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवर ठाणे महसूलची मोठी कारवाई. अवैध रेती उपसा करणाऱ्या दोन बोटीवर कारवाई करण्यात आली असून पंधरा लाखांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. यापुढेही महसूलच्या माध्यमातून कारवाई सुरूच राहणार असल्याचे नायब तहसीलदार दिनेश पैठणकर यांनी सांगितले. कारवाई दरम्यान महसूलच्या टीमला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असून मुख्यतः या बोटी रेल्वे पूल लगत आढळून येत असून या वाळू उपसा करणाऱ्या बोटींमुळे रेल्वेच्या पुलाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र रेल्वे प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची खबरदारी घेतली जात नाही. यामुळे भविष्यात मोठा अपघात रेल्वे पुलाला होण्याची शक्यता आहे. उच्च न्यायालयाने देखील याच्यामध्ये दखल घेतली असून वारंवार कारवाई करण्याबाबत प्रशासनाला बजावलेले आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाकडून वारंवार अशा कारवाई चालू आहेत, परंतु केवळ महसूल प्रशासनाकडून कारवाई होणे गरजेचे नाही तर इतर विभागाने देखील अशी ठोस कारवाई करणे गरजेचे आहे. जोपर्यंत इतर विभागांना देखील सम कारवाई होणार नाही तोपर्यंत रेती माफियावरांची जबर बसणार नाही. भरती ओटीचा फायदा घेऊन हे रेती माफिया खाडीमध्ये रेती उपसा करत असतात. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन देखील रेती उपसा करतात. त्यांच्यावर सर्व विभागाने एकदाच कारवाई केली तर हा रेती माफिया टिकणारा नाही. त्यामुळे आता रेल्वे ट्रॅकच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे प्रशासनाकडून काय उपाययोजना केल्या जातील हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दोन बोटी ज्या आहेत वाळू उपसा करणाऱ्या अवैध ताब्यात घेतलेल्या आहेत.
बोटी आम्ही ह्या नेहमी वारंवार ताब्यात घेत असतो. अशी आता आमची किमान एक पन्नासावी कारवाई असेल. परंतु काय होतं, आम्हाला भरती ओटीच्या नियमाप्रमाणे काम करावं लागतं, कारण की जर भरती असेल तरच आम्हाला या बोटी सापडतात. जर ओटी असेल तर या चिखलामध्ये रुतून बसलेल्या असतात, त्याच्यामुळे पाण्याच्या बाहेर खेचता येत नाही. आज अनायसे भरती खूप मोठी होती. आमच्या महिला कर्मचारी आणि आमचे तलाठी गस्त घालत असताना ह्या बोटी आम्हाला सापडल्या आणि मग ते आता आम्ही बा- किनाऱ्यावरती आणल्या आहेत. हायड्राच्या साहाय्याने तुम्ही आता बघितलं असेल की ते आता आम्ही आणल्यात, आता पूर्ण कट करणार, एफ I R दाखल करणार, कारण की वारंवार यांच्यावरती एफ I R दाखल करणं आणि अशा प्रकारची कारवाई केली तर ज्यांच्या रेती माफियांवरती जबर बसेल, त्याशिवाय जबर बसणार नाही. त्याच्यामुळे ही कारवाई आम्ही सतत चालू ठेवतो.
तर किती धोकादायक ठरत आहे? रेल्वेचे ब्रिज असतील किंवा खाडी परिसरातले ब्रिज असतील, खाडीमध्ये तुमच्यावर देखील अनेक वेळेस हल्ला घडलेल्या घटना समोर आलेल्या आहेत.
धोकादायक तर आहेच, शेवटी सगळ्यांनाच काय पोहता येत नाही, परंतु शेवटी आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या अनुषंगाने आम्ही या कारवाई करत असतो. महिला तलाठी पण नेहमी आमच्या बरोबरच असतात, परंतु आता ही जबाबदारी आम्हाला पूर्ण पार पाडायची असते. प्लस ह्या लोकांवरती जबर पण आणायचा आहे. हे रेती माफिया अशा वागल्याशिवाय सरळ होणार नाहीत, त्याच्यामुळे मग ही कारवाई आम्ही सतत करत राहतो.